हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता पाचवी मराठी पाठ दुसरा बंडूची इजार या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल किंवा तुम्हाला मिळत जाईल. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे चर्चा करून उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न तो म्हणजे बंडूची इजार लांब झाली म्हणून कापून कमी केली, जर ती आखूड झाली असती तर ती लांब करण्यासाठी काय करावे लागले असते, शक्य तेवढे मार्ग आपल्याला या ठिकाणी सुचवायचे आहेत. पाहूया मित्रांनो याचं उत्तर. बंडूची इजार आखूड झाली असती तर त्या इजारीला लांब करण्यासाठी इजार शिवताना ठेवलेली जास्तीची शिलाई सोडून इजार मोठी करता आली असती किंवा इजारीला त्याच रंगाचे दुसरे कापड जोडून इजार लांब करता आले असती. पाहूया मित्रांनो दुसरा प्रश्न, इजारीची चड्डी झाली या चूक कोणाची? याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे इजारीची चड्डी झाली या चूक घरातील सगळ्यांचीच झाली, परंतु खरी जी काही चूक आहे मित्रांनो ती बंडूच्या बायकोची झाली, कारण इजारीचे पाय प्रथम तिने कापले, ते तिने बंडूच्या बहिणीला, आईला व बंडूला सांगायला हवे होते. त्यानंतर मित्रांनो त्यांनी ती इजार जी काही होती ती कापली नसती. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, बंडूच्या इजारीचे पाय चार बोट कापले म्हणजे पाय असणारी इजार सजीव आहे असे आपण म्हणत नाही, पण बोलताना आपण असेच बोलतो. इजारी सारख्या कितीतरी वस्तूंना वेगवेगळ्या अवयवांची नावे वापरतात, त्यांची नावे या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहे. याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे शर्टाचे हात, कपाचा कान, बाटलीचे तोंड, पेनाची जीभ इत्यादी. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, खालील वाक्यांमध्ये कंसातील शब्दांपैकी योग्य शब्द वापरून वाक्य पूर्ण करा, त्या वाक्यांचा अर्थ देखील लिहा. पाहूया मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जे काही शब्द दिले ते म्हणजे कान, नाक, पाय, हात, डोळा, केस, पाठ, पोट, गळा आणि तोंड. पाहूया मित्रांनो याची वाक्य. पहिलं म्हणजे चुलीवरच्या तव्याची पाठ काळीभोर झाली होती. दुसरं म्हणजे कपाचा कान तुटला होता म्हणून दिलावरने चहा ग्लासात ओतला. तिसरं म्हणजे हा नारळ नासका निघणार, नारळाचा डोळा बघून धनवा म्हणाली. पाहूया मित्रांनो पुढे, मुसळधार पाऊस पडल्यामुळे नदीचे पोट फुगले होते. त्यानंतर मित्रांनो कितीही जोर लावला तरी बाटलीचे तोंड उघडेना. त्यानंतर मित्रांनो चरवीतले दूध गंजात ओतले तर ते गंजाच्या गळापर्यंत आले. पाहूया मित्रांनो पुढील वाक्य, सुईच्या नाकादोरा होऊन धोंडू मामांनी शिलाई मशीन सुरू केली. पाहूया मित्रांनो पुढील वाक्य, आंब्याच्या कोयीचे केस पांढरे होईपर्यंत गानू कोय चोखत राहिला. पाहूया मित्रांनो पुढील वाक्य, आपले शेकडो हात पसरून उभे असलेले वडाचे झाड वर्षानुवर्ष सगळ्यांना सावली देते. पाहूया मित्रांनो पुढील वाक्य, खोलीतल्या एकमेव खुर्चीचा पाय मोडला होता म्हणून मी जमिनीवर बसलो. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा प्रकरणाचा स्वाध्याय होता बंडूची इजार या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.